नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. संध्याकाळी सहा वाजता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या संदर्भातलं निवडणुकीचं मतदान संपलं आहे. अनेक एक्झिट पॉल टेलिव्हिजनवर तुम्ही पाहत असाल, पण मी तुम्हाला सांगतो, मी कुठलंही एक्झिट पॉल आज आत्तापर्यंत पाहिलेलं नाही आणि पाहणार पण नाही आहे. पण एक राजकीय कार्यकर्ता, एक हौशी पत्रकार म्हणून प्रत्येक वेळेला मी ह्या गोष्टीचं विश्लेषण करत आलो आहे आणि त्या विश्लेषणाच्या आधारावरच काही वाचलं आहे, काही पाहिलं आहे, याच्या आधारावरच लोकांशी सतत बोललो आहे, त्याच्या आधारावरच मी देखील माझं प्रेडिक्शन या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकांसंदर्भात मी तुमच्यापुढे सादर करणार आहे. मला वाटतं की विदर्भमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये राहुल गांधी, प्रियांका गांधी आणि खळगे यांनी तो काळ जवळजवळ पिंजून काढला आणि आत्ता निवडणुकीच्या क्षणाच्या वेळेला अशी परिस्थिती होती की तिकडच्या रिपोर्टरच्या मताप्रमाणे, तिकडच्या विश्लेषकांच्या मताप्रमाणे नागपूरमधली devendraphadanvis यांची सीट देखील धोक्यात आली आहे आणि काँग्रेस विदर्भामधल्या बासष्ट जागापैकी चाळीसचा टप्पा गाठण्याच्या बेतात आहे अशी तिकडची खबर आहे. विदर्भामध्ये जर काँग्रेसला चाळीस पस्तीस चाळीस जागा मिळाल्या तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार नक्की येणार एवढं निश्चित आहे. कळलं की नाही? कारण विदर्भ जो जिंकतो तोच पुढे त्यांचाच महा माणूस पुढे मुख्यमंत्री होतो त्याच पक्षाचा. या त्याचप्रमाणे कोकणच्या पट्ट्यामध्ये, मुंबई आणि कोकणमध्ये, मुंबईमध्ये शिवसेनेला चांगला स्कोप आहे. शिवसेनेचे उमेदवार बरेचसे स्वतःच्या कार्यकुशल्यावर आणि शिवसेनेचं जे नेटवर्क आहेत मुंबईमध्ये शाखा शाखांमधनं, त्याच्या बळावर मुंबईमध्ये शिवसेने ज्या बावीस का तेवीस जागा लढत त्यातल्या बहुसंख्य जागा शिवसेना जिंकणार आहे एवढं निश्चित. कळलं की नाही? काँग्रेसला त्याच्या खालोखाल मिळतील जागा. कोकण पट्ट्यामध्ये मात्र शिवसेनेला जागा मिळतील किंवा नाही याबद्दल काही अंदाज बांधता येत नाही मला तरी. कारण परिस्थिती अशी आहे की नारायण राणे यांनी जी लोकसभेची इलेक्शन जिंकली ती कशाच्या बळावर जिंकली, तर कोकणातलं वातावरण असं आहे ना की म्हणजे कोकण पट्ट्यामधलं वाड्यांचं राजकारण आहे, वाड्या असतात आणि त्या वाड्यामध्ये एक स्वयंभू नेता असतो, म्हणजे तो त्या वाडीमधील लोकांची छोटी छोटी कामं करतो, कोणाला दवाखान्यात घेऊन जातो, कोणाला आणखीन कुठे घेऊन जातो, कोणाचं तहसीलदाराचं काम करतो. तो तिकडचा नेता, तो कुठल्या राजकीय पक्षाशी संबंधित असतो किंवा नसतो देखील. तर पक्षातर्फे जे पैसे आणले आणि वाटावाचं डिस्ट्रीब्युशन होतं ते कसं होतं, तर ते जो देणारा पक्ष आहे तो पक्ष काय लोकांच्या घरात जाऊन पैसे देत नाही, तो असे वाड्यांचे जे नेते मंडळी असतात स्वयंघोषित त्यांच्या हातात ते पैसे देतो आणि वाडीतील लोक हा आपला माणूस काम करतो म्हणून त्याचं ऐकतात. कळलं की नाही? त्यांना ती खबर पण नसते, त्यांना ती त्याची माहिती पण नसते की या माणसाने अ ब क ड पक्षाकडनं एवढे एवढे पैसे घेतले याची त्याला काही खबर नसते. नारायण राणेंनी ह्यावेळेला आपल्या ह्या नेटवर अवलंबून न राहता त्यांनी त्यांची कार्यकर्त्यांची फळी प्रत्येक वाडीतल्या माणसाच्या घरामध्ये जाऊन पाकिटं वाटली. त्याचे व्हिडिओ पण अनेक पब्लिश झाले होते. आणि मग कोकणी माणूस असा आहे की ज्याचे पैसे घेतले त्याला देऊया ना मतदान, ती त्यांना ती पस्तीस चाळीस हजार जी ॲडिशनल मतं मिळाली आणि त्या मतांच्या बळावर ते कोकणात लोकसभेची इलेक्शन जिंकू शकले. आज तीच परिस्थिती आहे. त्या चार मतं सिंधुदुर्ग राजा आणि राजापूर मतदारसंघात त्यांचे दोन्ही चिरंजीव उभे आहेत आणि तिथे देखील पैशाचा रतीब ते घालतात रोजच्या रोज ह्याच पद्धतीने. परत सावंतवाडीला गेला तर सावंतवाडीला केसरकर शेठ आहेत, ते मूळचे श्रीमंत आहेत, शेठ आहेत, कळलं की नाही. आणि त्यांच्याविरुद्ध राजन तेली जो तिकडनं बाहेरून येऊन उभा राहिला आहे, जो आतापर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये होता, शिवसेनेत होता, शिवसेनेतनं नारायण राणेबरोबर काँग्रेसमध्ये गेला, तिकडनं बी जे पीमध्ये आला आणि केसरकर आणि नारायण राणे मंडळी जेवढे पैसे होतील तेवढे पैसे तो ओतू शकणार नाही आहे. त्यामुळे कोकणपट्ट्यामध्ये साधारणतः महाड वगैरेला मला वाटतं त्या कोणतरी बाई उभ्या आहेत शिवसेना शिवसेना उबाठातर्फे, त्या बाईंची सीट लागण्याची शक्यता आहे. ठाण्यामध्ये राजन विचारेंना फार कठीण आहे, कारण त्यांच्याविरुद्ध मनसेने देखील तगडा कॅन्डिडेट तिथे ठाण्यामध्ये दिला आहे, ठाणे शहरामध्ये, त्यामुळे तिकडे त्यांना कठीण आहे. माझा असा अंदाज आहे की पाच पाकडीमधनं एकनाथ शिंदेना देखील निवडणूक जवळ जा जड जाणार आहे. याचं कारण असं की त्यांनी किती पैसे उचले त्याच्या दुप्पट पैसे त्यांना पाडण्यासाठी देवेंद्र फडणवीस नक्की ओतणार. त्यामुळे महायुतीत जे दोन पक्ष आहेत त्याचा त्यामध्ये एकनाथ शिंदेच्या पक्षाला कमीत कमी जागा मिळवण्या मिळ मिळाव्यात, त्यांचे बहुसंख्य उमेदवार पाडण्याचं कौशल्य आणि कामगिरी हट्टासाने देवेंद्र फडणवीस नक्की करणार. कारण अमित शहाच्या नादीला, अमित शहाच्या बळावरच त्यांनी देवेंद्र फडणवीसांना एकनाथ शिंदे यांनी गेल्या वर्षामध्ये साईडलाईन करायचा प्रयत्न केला होता, ते ते विसरलेले नाहीत. मनामध्ये राग धरून द्वेषाचं राजकारण कपट कारस्थान करण्यास करण्यात देवेंद्र फडणवीस यांचा इतका प्रगल्भ नेता सध्याच्या घडीला महाराष्ट्रात कोणी नाही. कालचंच विनोद तावडेंचं उदाहरण बघितलं तर अशा प्रकारे खडसेंना पण ह्याच रीतीने त्यांनी नोवर केलं होतं आणि त्याच्यामध्ये देखील त्यांचाच देवेंद्र फडणवीसांचाच हात विनोद तावडेंच्या प्रकरणात असावा असा तज्ज्ञ निरीक्षकांचा, राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. त्यामुळे एवढं काही असूनही मी जे आता अंदाज तुम्हाला सांगणार आहे ते सगळे अंदाज हे माझे निवडणूक आयोगाने, राजीव कुमार यांच्या निवडणूक आयोगाने जर मतदान पेट्यांमध्ये काही गडबड घोटाळा केला नाही, हरियाणामध्ये जसे प्रत्येक मतदार पेटीमध्ये मतदार यंत्रामध्ये दोनशे मतदार वाढवून त्यांनी बावीस मतदारसंघामध्ये बावीस मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला विजयी करू दाखवलं, तसं त्यांनी काही न करता निपक्षपातापणे निपक्षपातीपणा जर मतदानाचं मोजणी केली तर मी सांगतो ते अंदाज कदाचित खरे होण्याची शक्यता आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे काँग्रेसला सत्तर ते पंच्याहत्तर मिळतील जागा मिळतील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला साधारण साठ ते पासष्ट आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पंचेचाळीस ते पन्नास. म्हणजे महाविकास आघाडी ही कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाने निपक्षपातीपणाने जर मतमोजणी केली तर साधारण एकशे पंच्याहत्तर ते एकशे नव्वदच्या रेंजमध्ये महाविकास आघाडी जागा मिळून सत्तेवर येईल. या उलट महावि महा महायुतीला साधारण भारतीय जनता पक्षाला साठ ते पासष्ट जागा, शिवसेना एकनाथ शिंदेच्या पक्षाला पंधरा ते वीस जागा आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पंधरा ते वीस, म्हणजे नव्वद ते शंभरच्या रेंजमध्येच महायुतीला जागा मिळतील आणि उरलेल्या दहा बारा जागा ह्या अपक्ष बच्चू कडू वगैरे ह्यांचे जे मनसे आहे, बच्चू कडू आहे, नंतर मुस्लिम म्हणजे एम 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 आहे, अशा काही पक्षांच्या वाट्याला त्या दहा बारा जागा येऊ येण्याची शक्यता आहे. पण हे सर्व ॲनालिसिस, हे माझे सगळे अंदाज हे निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर अवलंबून आहेत. त्यांनी जर हरियाणासारखी हेराफेरी जर मतदान यंत्रामध्ये केली तर हे सगळे अंदाज धुळीला मिळण्याची शक्यता देखील आहे. हा झाला एक भाग. याच्यानंतरचा भाग असा आहे की ही कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या निवडणुकीमध्ये मी आज एवढी वर्ष, जवळ पन्नास वर्ष मी राजकीय कार्य रस्त्यावर उभा राहून करतो आहे, पण आर एस एसची एखाद्या निवडणुकीमध्ये असलेली इतक्या लेवलची गुंतवणूक, सहभाग मी आजतागायत पाहिलेला नाही. मी आज पहिल्यांदाच आर एस एसची कार्यमंड कार्यकर्ते मतदारांना मतदान केंद्रावर नेऊन नेण्यासाठी कार्यरत होती हे मी आज डोळ्यांनी पाहिलं. प्रत्यक्ष मी ज्या बिल्डिंगमध्ये राहतो त्या बिल्डिंगमध्ये आमच्या इथे राजकीय कार्यकर्त्यांना येऊ देत नाहीत, पण तरी देखील त्या आमच्या सेक्रेटरीच्या प्र प्रभावामुळे त्यांना आतमध्ये यायची परमिशन मिळाली आणि प्रत्येकाची बेल वाजवून तुम्ही मतदान केलं की नाही, आम्ही आर एस एसचे कार्य करतो असे सांगण्यापर्यंत आर एस एसची महाराष्ट्र विधानसभेच्या इलेक्शनमध्ये त्यांचा सहभाग आहे. इतका रस आर एस एसच्या लोकांनी आर एस एसनी भारतीय जनता पक्षाला विजयी करण्यासाठी घेतलेला आहे. कळलं की नाही? आणि आर एस एसच्या सहभागामुळे आर एस एसला कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रातली सत्ता गमवायची नाही हे एक त्रिवार सत्य आहे. महाराष्ट्रातनं येणारा पैसा, महाराष्ट्रातनं मिळणारी राजकीय ताकद आणि पंतप्रधानानंतर महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे सर्वात शक्तिमान पद आहे याची पुरेपूर जाणीव भार भा R S S R S एसला आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचं सरकार इथे यावं ही आर एस एसची देखील मनापासून इच्छा असल्यामुळे मोदींनी त्यांना किती अपमानित केलं, मोदींनी किती आर एस एसला साईड केलं तरी देखील महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता येण्यासाठी आर एस एसनी हा पूर्ण सहभाग यंदाच्या महाराष्ट्र विधानसभेच्या इलेक्शनमध्ये घेतलेला आहे. आणि जर यदा कदाचित इलेक्शन कमिशनच्या साह्याने म्हणा अथवा आर एस एसच्या कार्यप्रणालीमुळे म्हणा भार महाराष्ट्रामध्ये जर महायुतीचं सरकार आलं आणि भारतीय जनता पक्षाचा जर मुख्यमंत्री झाला तर मी सांगतो ते लक्षात ठेवा, अंडरलाईन करा की पुढची साडेचार उरलेली साडेचार वर्ष दिल्लीमध्ये पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीच राहतील, याची अगदी मी गॅरंटी देतो. आर एस एस हे माझं प्रामाणिक मत आहे की ही एक भित्र्या लोकांची, गांडू लोकांची संस्था आहे, संघटना आहे. ह्यांच्या अंगात पुढ्या पुढ्यात येऊन लढाई करण्याचं कधी धैर्य नव्हतं आणि त्यांनी आता आज सगळ्यात त्यांना तो अनुभव देखील नाही. मागच्या मागे काहीतरी कुजबूज मोहीम लावायच्या, कटकारस्थान करायचं, हेच राजकारण आर एस एस कित्येक वर्ष करत आहे. आणि त्यामुळे मोदी मोदी पंतप्रधान मोदी म्हणून पंतप्रधान मोदी हे आर एस एसच्या भागवतांना शंभर टक्के भारी आहेत असं माझं प्रामाणिक मत आहे. नरेंद्र मोदी भागवतांना भारी नाही आहेत, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी भागवतांना आर एस एसला भारी आहेत, जड जाणारे आहेत. आणि त्याच्या बळावर या साडेचार वर्षाच्या एंडला म्हणजे साधारण ब वीस हजार दोन हजार एकोणतीसच्या दरम्यान ज्या इलेक्शन्स होतील त्यावेळेला देखील नरेंद्र मोदीच पंतप्रधान असतील. फक्त फरक तुम्हाला एवढाच दिसेल मित्रांनो, मी सांगतो ते ऐकून घ्या, कदाचित तुम्हाला शॉक बसेल. दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला कदाचित भागवत आर एस एसच्या पदी नसतील, गुजरातमधनं आयात केलेला एखादा माणूस, एखादा गुजराती आर एस एसचा प्रमुख असेल. धक्का बसला ना तुम्हाला, ही शक्यता जास्त आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे येणाऱ्या इलेक्शनमध्ये सर्व भविष्य हे महाराष्ट्राच्या इलेक्शनवर आहे. महाराष्ट्राचे इलेक्शन जर भाज भाजपने काही काही कट कारस्थाना इलेक्शन कमिशन यांच्या बळावर जर जिंकली तर येणाऱ्या काळामध्ये तुमचं, माझं, आमच्यासारखे जे हौशी पत्रकार आहेत, जे प्रोफेशनल पत्रकार आहेत, यांचं लाईफ, जनसामान्यांचं लाईफ, ज्याच्याशी आर एस एस काय किंवा भारतीय जनता पक्ष काय यांना काही देणं घेणं नाही. हम दो हमारे दो, गुजरातला गुजरातच्या सरकारच्या जोडीलाच महाराष्ट्राचं सरकार त्यांच्या दिमतीला असेल. आणि पुढच्या पाच वर्षामध्ये मुंबई महानगरीचं जे औद्योगिक शहर म्हणून भारताची आर्थिक राजधानी म्हणून जो स्टेटस आहे तो पुढच्या साडेचार वर्षामध्ये नक्की मुंबईने गमावलेला असेल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. मित्रांनो, मला जे वाटलं गेली पन्नास वर्ष जे मी जे रस्त्यावर उभा राहून कार्यरत आहे, राजकीय कार्य करतोय, त्याच्या बळावर, त्याच्या जोरावर, त्याच्या ॲनालिसिसवरच मी तुम्हाला मी आता जी काही भाकिते केलेली आहेत, तुम्हाला जर पटली किंवा न पटली तरी देखील तुमची मतं माझ्या या चॅनलवर जरूर नोंदवा. कळलं? आणि तुम्हाला आवडलं असेल तर माझा या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, माझा चॅनल जो आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जमलं तर शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा, व्हायरल करण्याचा प्रयत्न करा. मी इलेक्शन रिझल्टनंतर शनिवारनंतर आणखीन काही गमती जमती आणि त्याचा ॲनालिसिस मात्र निपक्षपातीप्रमाणे मी इलेक्शननंतर करणार आहे. तो माझा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.